कविता सातव्या वर्गात शिकणारी एक हुशार मुलगी होती. ती तिच्या आई, वडील व लहान भावासोबत एका छोट्याशा गावात राहायची. गाव शहरापासून 20 किलोमीटरच्या अंतरावर होते. कविता तशी हुशार होती, पण तिला एक वाईट सवय होती. ती घरातील प्रत्येक लहान सहान गोष्ट बाहेर सर्वांना सांगायची. घरात नवीन काहीही आणले तरी सगळीकडे सांगत सुटायची. तिला कित्येकदा तिच्या आईने समजावून सांगितले की बाहेर सर्व सांगणे बरे नाही. प्रसंगी तिला ओरडली देखील, पण कविताची सवय मात्र जात नव्हती. दिवाळी जवळ आली होती आणि कविताचे आई-बाबा तालुक्याच्या ठिकाणी खरेदीला जाणार होते. कविताला सुद्धा सोबत घेऊन जायचं ठरलं आणि बघता बघता खरेदीला जाण्याचा दिवस उगवला. सवयीप्रमाणे कविताने तालुक्याच्या ठिकाणी खरेदीला जाणार असल्याची गोष्ट सगळीकडे पसरवली. ते तालुक्याला जायला निघणार इतक्यातच शेजारची बंड्याची आई आली आणि कविताच्या आईला म्हणाली, कविताची आई, तुम्ही तालुक्याला जात आहात तर ही माझी सामानाची यादी घेऊन जा. अजून काही नक्की नाही हो जायचं, त्यांना टाळायचं म्हणून कविताची आई म्हणाली. अहो पण काल कविताच सांगत होती उद्या सकाळीच निघणार आहोत म्हणून, बंड्याची आई म्हणाली. असे म्हणताच कविताच्या आईने कविताकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला, पण कविताचे तिकडे लक्षच नव्हते. मग ती बंडूच्या आईला म्हणाली, अहो बंडूची आई, तुम्ही पण जाणार आहात ना 1-2 दिवसात तालुक्याला? आमचे हे ना जास्त वेळच देत नाहीत खरेदीला, खूपच घाई करतात, म्हणून मग दरवेळी काही ना काही राहून जातं. तुम्ही हे सामान घेऊन या, मग काही राहायला आणायचं तर मी जाईल तेव्हा घेऊन येईल. इति बंड्याची आई. यावर नेमके काय बोलावे हे कविताच्या आईला कळत नव्हते. बंड्याची आई 1-2 दिवसांनी जाणारच आहे तालुक्याला, पण सामानाची यादी माझ्याकडे दिली म्हणजे मला स्वतःला जणू काही कामच नाही यांचे सामान आणण्याशिवाय. पण करणार तरी काय? बंड्याची आई पूर्ण तयारीने आली होती आणि कविताने तिला पक्की खबर दिली होती. त्यामुळे कविताच्या आईसमोर नाही म्हणायचा पर्यायच नव्हता. नाईलाजाने कविताच्या आईने बंड्याच्या आईच्या सामानाची यादी घेतली. बंड्याची आई घरातून गेली. कविताची आई कविताशी बोलणार इतक्यात शेजारच्या माला काकू हातात एक पिशवी घेऊन आल्या. अगं सुनीता, घरात आहेस ना? हो काकू, घरातच आहे, आत या ना. कविताची आई घरातून बाहेर येत म्हणाली. अगं मला वाटलं गेलीस का निघून, माला काकू म्हणाल्या. कुठे जाणार मी, घरीच आहे, कविताची आई म्हणाली. अगं काल कविताच म्हणाली होती की तुम्ही तालुक्याला खरेदीसाठी जाणार आहात म्हणून, माला काकू म्हणाल्या. हो, म्हणजे जायचा विचार सुरू आहे, कविताची आई म्हणाली. मग माझ्या या चपला घेऊन जा गं दुरुस्तीला, माला काकू म्हणाल्या. अहो पण काकू, इतक्या मोठ्या चपला?
त्यांच्याकडे असलेल्या पिशवीच्या आकारावरून अंदाज बांधत कविताची आई म्हणाली, पण 2 दिवसांपूर्वी तुमची सून गेली होती ना तालुक्याला, त्यांनी का नाही आणल्या चपला दुरुस्त करून? कविताच्या आईने विचारले. अगं ती काय ऐकते माझं, गेली होती नट्टापट्टा करून. तिला म्हटल्यावर चप्पल दुरुस्त करून आण, तर म्हणाली की एवढं ओझं मी नेणार नाही. आजकालच्या सुनाच फार आगाऊ आहेत ग, काहीच ऐकत नाहीत मोठ्यांचं. पण तू खूप गुणाची आहेस, आजवर कोणत्याही कामासाठी मला नाही म्हटले नाहीस तू. मला तू अगदी माझ्या मुलीसारखी आहेस ग. माला काकूंनी इमोशनल चौकार मारला आणि कविताची आई त्यांना नाही म्हणू शकली नाही. त्यांनी माला काकूंकडची चपलांची पिशवी घेतली आणि माला काकू निघून गेल्या. कविताच्या बाबांनी मोटारसायकल काढली. कविता आणि तिच्या आईबाबाचे तिघेजण मोटारसायकलनी तालुक्याला जायला निघाले. ते गावाची वेस ओलांडणार इतक्यात पाठीमागून सुलभाने आवाज दिला, सुनीता वहिनी, मी आता तुझ्या घराकडेच यायला निघाले होते बघ. काही काम होते का तुला? कविताच्या आईने विचारले. हो ग, काल कविता सांगत होती की तुम्ही तालुक्याला जाणार म्हणून. माझ्यासाठी एक फेअर अँड लवलीची क्रीम घेऊन येशील? पैसे मी देईल नंतर, सुलभा म्हणाली. अगं पण मागच्या वेळचे पैसे सुद्धा बाकी आहेत तुझ्याकडे, कविताची आई म्हणाली. आता एकदमच देईल ना, आपण शेजारीच तर राहतो, पैसे कुठे जाणार आहेत, सुलभा म्हणाली. बरं आणते, कविताची आई म्हणाली. आणि ते तिघेही तालुक्याला जातात. एव्हाना कविताच्या आईला कविताचा खूप राग आलेला असतो. कविता घरातल्या सगळ्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते, त्यामुळे अनेकदा मनस्ताप सुद्धा सहन करावा लागतो. तिची आई तिला काही बोलत नाही, पण तिला अद्दल घडवायचा विचार करते. तालुक्याला पोचल्यावर ते शेजारच्या लोकांनी दिलेल्या लिस्टप्रमाणे त्यांचं सामान देखील घेतात. तुटक्या चपला दुरुस्त करून घेतात. कविताचे लक्ष मात्र नवीन कपडे कधी घेणार याकडे लागून असते. पण खूप वेळ झाला तरी तिचे आईबाबा कपड्यांच्या दुकानात जायचं नावच घेत नाहीत. शेवटी न राहून तिने विचारले, आई आपण नवीन कपडे कधी घेणार आहोत? घेणार होतो, पण पण काय आई? कविताने नाराजीने विचारले. अगं आपण कपडे खरेदी करायला जाणार होतो बाळा, पण इतकं सामान घेतलंय की कपडे घ्यायला पैसे शिल्लक उरले नाहीत. आपण जे आपल्या शेजाऱ्यांसाठी सामान घेतलंय त्याचे पैसे त्यांनी आपल्याला दिले की आपण पुन्हा शहरात येऊन कपडे खरेदी करू, आई म्हणाली. कविता हिरमुसली. आज नवीन कपडे घेणार म्हणून ती सकाळपासून खूप उत्साहात होती. तसं तिने सर्वांना सांगून ठेवले होते, पण असे काही होईल असा तिने विचारच केला नव्हता. घरी येईपर्यंत कविता उदास होती. घरी आल्यावर देखील ती कोणाशीच काही बोलत नव्हती. हे पाहून तिची आई तिच्याजवळ आली आणि म्हणाली, हे बघ बाळा, आज आपण खरेदी करायला चाललोय हे जर तू सगळीकडे सांगितलं नसतंस तर त्यांनी आपल्याकडे सामानाची यादी दिली नसती. सामानाची यादी देताना कुणीसोबत पैसे देत नाही. सामान आणल्यावर त्याचा हिशोब करून ते पैसे देतात. बरेचदा तुम्ही आणलेल्या वस्तू आम्हाला आवडली नाही म्हणून नाकसुद्धा मुरडतात.
छोट्या मोठ्या वस्तूंचे पैसे द्यायला सुद्धा लोक विसरतात आणि त्यांना वारंवार पैसे मागणं बरं वाटत नाही. आणि आज आपल्याकडचे पैसे त्यांचं सामान घेण्यातच संपले, म्हणून आपण तुझ्यासाठी नवीन ड्रेस घेऊ शकलो नाही. म्हणून मी तुला नेहमी सांगते की घरातील प्रत्येक गोष्ट बाहेर सांगत जाऊ नकोस, ही सवय चांगली नाही. आता कविताला तिची चूक कळली. पुन्हा असं नाही करणार असं तिने आईला सांगितले आणि आईने तिच्या नकळत आणलेला नवीन ड्रेस तिला दिला आणि कविता खूप खुश झाली. त्यानंतर मात्र प्रत्येक गोष्ट बाहेर जाऊन सांगायची कविताची सवय कायमची मोडली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या mitawaa या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.